मॅडम यांचं लई लई आभार आहे की त्यांनी आमच्या अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीससाठी तळमळीने आमच्या समस्या सोडायसाठी आमच्यासाठी एवढ्या याच्यातून टायमातून टाईम काढून इथं आले. आम्हाला त्यांचं लई आभार आहे आम्हाला. आणखी आमचे दोन शब्द त्या मॅडम आणखी टाइम काढून ऐकून घ्यावे. मला काय तेवढी मराठी शुद्ध येत नाही, तरी पण मी बोलायचे प्रयत्न करत आहे. तर आहे की ना, आमच्या समस्या आहे की आम्ही जेव्हा लेक लाडकी योजना आली तर शासनाने आम्हाला, बाई, लेक लाडकी योजना आली तर आम्हाला आहे ना शासनाने 50 रुपये प्रमाणे तुम्हाला पैसे देतो म्हणून फॉर्म भरा म्हणून कार्यकर्तीला म्हणले लाडकी बहीण योजनेचे. तर आहे की नाही, आता आहे ना ते शासनाने आम्हाला आतापर्यंत पैसे पण टाकले नाही. लाडक्या बहिणीला टाकले. आम्ही का अंगणवाडी कार्यकर्ते त्यांचे लाडक्या बहीण नाही का? आमच्या घराला
तुमचे फॉर्म नाही भरले का? तुमचे लाडकी बहिणीचे पैसे नाही आले का? लाडकी बहिणीचे पैसे आले की नाही तेवढं सांगा.
जर आम्ही लाडक्या बहिणी असतो तर जर आमचे 52 दिवस आम्ही संप केलं, त्या काळात आमच्या कार्यकर्ती वारल्या, एवढ्या परेशान होत्या, जेवायला मोहताज झालत्या, कोणी गरोदर ते कोणी आहे ना विधवा होत्या, कोणी गरोदर बाया होत्या, कोणाला सहारा नाही अशा पण बाया होत्या. त्या बायाचं लई परेशान झाली. 52 दिवस कसे काढले असत ते शासनानं विचार केला नाही, त्यांचं मानधन काढलं नाही ना, त्यांना आहे ना काय प्रमोशन एक रुपया पण पैसे वाढून दिले नाही. आमची ग्रॅज्युएटी शासनानं आहे ना कोर्टानं आमची ग्रॅज्युएटी आहे ना मंजूर केली, तरी पण शासन काऊन काढत नाही, काऊन रद्द करते? आमची ग्रॅज्युएटीवर शासनानं निर्णय घ्यावा, आम्हाला काहीतरी सांगावं, आमचे आहे ना वेतनवाढ करावं. आमची वेतनवाढ काऊन करत नाही? आम्ही कामं करत नाही. आम्ही 25 वर्षापासून या कामाला करतो, जवानी पूर्ण घातली, म्हातार व्हायला आलो आम्ही, आणखी एक रुपया आम्हाला वाढवला. शासनानं आमचा काहीतरी विचार करा. आम्ही पण एक आहे ना माणूस आहे, कंत्राटी पद्धती काम करणारे शिर्डीच्या माणसाला 10 वर्ष केली सेवा म्हणून त्यांना सरकारी म्हणून सेवेत समोर करून घेतलं. आम्ही का नाही करायला सेवा? आम्ही आहे ना गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, लहान 0 ते 6 वर्षाचे बालके यांची पूर्ण सेवा करायला आम्ही का ते करोना काळात एवढ्या पूर्ण लपून बसले होते घरात, आम्ही रस्त्यावर फिरू लागलो. आमचं जीव नाही का? तुमचा जीव आहे का? आम्ही माणूस नाही का? अंगणवाडी कार्यकर्ते एक माणूस नाही का? आमचाही विचार करा. शासनाला आमची तळमळीची विनंती आहे, तुम्हाला पण तळमळीची विनंती आहे. आमच्या कार्यकर्ते मदतीकडून तुम्ही बिलकुल शासनापर्यंत आमचं हे कडवा. एवढं.